फार दिवसापासून जनतेचं एक डिमांड होतं की आपलं पट्टण पंचायत झालं पाहिजे आणि त्यासाठी पाठपुरावा करून तिथले जिल्हा पंचायतचे सदस्य जैनोजी असतील, त्याचनंतर तालुका पंचायत सदस्य दंडगल असतील आणि सर्व तिथले आमचे पदाधिकारी आणि नागरिक आग्रह केले होते. तर आता गेल्या 6-7 महिन्यापासून या पाठपुरावा करून परवा मुख्यमंत्रींना भेटलो होतो मागच्या आठवड्यामध्ये, तर त्यावेळेस सांगितले की नाही, हे कॅबिनेटमध्ये आणून हे दोन्ही प्रस्ताव आम्ही पारित करून देतो. त्याप्रमाणे नगर ग्रामविकास मंत्री आणि आमचे कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पा साहेबांनी जे वचन दिले ते पालन करून या दोन्ही ग्रामपंचायत आता येणाऱ्या काळामध्ये पट्टण पंचायत म्हणून दर्जा त्यांना मिळालेला आहे आणि भविष्यकाळामध्ये विकासासाठी अनुदानसुद्धा जास्ती मिळणार आहे. जो ग्रामपंचायतला मिळत होता त्याचं 4-5 पट्टीपेक्षा जास्ती अनुदान या दोन्ही ग्रामपंचायत आता पट्टण पंचायत झाल्यानंतर त्यांना मिळणार आहे. त्यामुळे याचा उपयोग गावकऱ्यांनी घेतलं पाहिजे आणि ते घेतील असं मी आशा बाळगतो.
तर लोकसभेमध्ये
साहेब, आणखी एक म्हणजे आता बेळगावची लोकसंख्या अफाट वाढलेली आहे, पण वाढ.